अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी ही घोषणा केली. सकाळी साडेनऊ पासून ही युद्धबंदी लागू होणार आहे. qatar आणि अमेरिकेनं या युद्धबंदीसाठी पुढाकार घेतलाय. अमेरिकेनं या युद्धामध्ये उडी घेत इराणच्या आण्विक तळांवरती हल्ले केल्यामुळे iran प्रचंड खवळला होता. अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची भाषाही केली जात होती. त्यानुसार qatar, सिरिया, इराकमधील अमेरिकेच्या हवाई तळांवरती इराणनं क्षेपणास्त्र हल्लेही केले. मात्र हे हल्ले केल्यानंतर इराणनं white house ला शांती संदेश पाठवला. त्यानंतर अमेरिकेनंही कोणतीही कारवाई न करण्याचं मान्य केलंय. या युद्धबंदी संदर्भात ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्यामध्ये फोनवर चर्चाही झाली. हल्ले न करण्याची अट इराणनं मान्य केल्यावर युद्धबंदीची घोषणा करण्यात आली आहे. ट्रम्प यांनी घोषणा केल्यावर इराणनंही युद्धबंदीच्या वृत्ताला पुष्टी दिली आहे. तेरा जूनला इस्रायलनं इराणवर हल्ले केल्यावर गेले बारा दिवस दोन्ही देश एकमेकांवर भयंकर प्रहार करत होते. tel aviv पासून तेहरानपर्यंत रोज प्रचंड हानीची माहिती समोर येत होती. इस्रायल आणि iran दोघंही माघार घेत नव्हते. इराणला नमवण्यासाठी अमेरिकेलाही यात पडावं लागलं होतं. त्यामुळे चीन आणि रशिया नाराज होत व्यापक युद्धाचे ढग जमा होऊ लागले होते. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी काय ट्विट केलंय आपण पाहूया. iran आणि इस्रायलनं आपल्याशी संपर्क साधला आणि शांततेचा मुद्दा मांडला. शांतता प्रस्थापित करण्याची हीच ती वेळ हे मला माहिती होतं. शांततेमुळे जग, मध्यपूर्व आशिया हे खरे विजेते आहेत. दोन्ही देश भविष्यात कमालीचं प्रेम आणि शांतता, समृद्धी पाहतील. शांततेतून अनेक गोष्टी साध्य करण्यासारख्या आहेत असं मला वाटतं. iran आणि israel या दोन्ही देशांचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि या युद्धबंदी संदर्भात अधिक चर्चा करूयात. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, ज्याची भीती होती ते तरी सुद्धा टळताना दिसतंय. युद्ध एस्केलेट झालेलं नाहीये, पण ही युद्धबंदी साधारण किती काळ कायम राहू शकते आणि युद्धबंदीच्या या संपूर्ण निर्णयामध्ये मग ते भारत पाकिस्तान असेल किंवा iran Israel असेल, donald trump यांचा सहभाग याकडे तुम्ही कसं पाहता?
काही प्रमाणात का होईना निश्चितच जगाला थोडासा दिलासा देणारी ही बाब आहे. रशिया युक्रेन युद्धानंतर साधारणतः बारा दिवस हा israel आणि iran संघर्ष चालला होता आणि त्यामध्ये दोन दिवसांपूर्वी इराणच्या संसदेने स्ट्रेट ऑफ हार्मुज जे आहे किंवा हार्मुजची जी समुद्रधुनी आहे त्यावरती निर्बंध टाकण्याचा किंवा त्याची नाकेबंदी करण्याचाही निर्णय घेतलेला होता. त्यामुळे एक पद्धतीचं भीतीचं वातावरण, थोडं असुरक्षिततेचं वातावरण अर्थकारणामध्ये आणि तेलाच्या राजकारणामध्ये होतं. तेलाच्या किमती वाढतील असं वाटत होतं. त्यानंतर इराणकडनं कदाचित अमेरिकेच्या कोणत्याही मिलिटरी बेसिसवरती हल्ले केले जाणार नाही, iran थोडं नरमाईचं धोरण घेईल असं वाटत असतानाच कतारमधल्या जो अमेरिकेचा सगळ्यात मोठा middle east मधला मिलिटरी बेस आहे त्याच्यावरती अटॅक हा इराणकडनं झाला आणि त्याच्यानंतर पाठोपाठ दोन donald trump यांचे ट्विट आले. अत्यंत नाट्यमय पद्धतीने या सगळ्या घडामोडी घडल्या. त्यातनं जे चित्र समोर आलं ते असं आलं की इराणकडनं जो हल्ला किंवा जो अटॅक, मिसाईल अटॅक हा कतारच्या एअरबेसवरती केला गेला होता की मिलिटरी बेसवरती केला गेला होता, तो प्रामुख्याने सिम्बॉलिक होता, प्रतिकात्मक होता.
हम्म.
त्याची पूर्वकल्पना कतारला देण्यात आली होती, त्याची पूर्वकल्पना अमेरिकेला देण्यात आलेली होती.
हम्म.
त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, कोणत्याही प्रकारची वित्तहानी झाली नाही. याचाच अर्थ असा होता की इराणला कुठेतरी आपण प्रतिहल्ला केला हे पण दाखवायचं होतं, मात्र याच्या माध्यमातून हा तणाव वाढेल असं कोणतेही कृत्य त्यांना करायचं नव्हतं. आणि त्यानंतर दोघांनी पण तयारी दाखवली, israel आणि इराणनी, आणि त्यांनी अशा स्वरूपाने युद्धबंदीचा निर्णय घेतलेला आहे. बारा दिवस चाललेला हा संघर्ष थांबलेला आहे.
हम्म.
मात्र आपण जसं आता म्हणालात, याच्यामध्ये पुन्हा एकदा donald trump यांच्याकडनं काही घाई झाली आहे का? जशा पद्धतीने ट्विट्स त्यांनी अशा स्वरूपाने भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षादरम्यान केलेले होते, आताही त्यांनी पाठोपाठ ट्विट केलेले आहेत.
हो.
मात्र याला अद्यापही इराणकडनं दुजोरा हा दिला गेलेला नाहीये. कारण अशा स्वरूपाने मी दोघांचं अभिनंदन करतो, दोघांनी हा संघर्ष थांबवलेला आहे. मात्र याच्यातनं अजूनही अनेक प्रश्न हे अनिर्णित राहिलेले आहेत. ज्या दोन गोष्टींसाठी प्रामुख्याने israel आणि अमेरिकेकडनं हा सगळा उपद्व्याप केला गेलेला होता, बारा दिवसांचा संघर्ष हा चाललेला होता, त्यातलं पहिलं उद्दिष्ट जे होतं ते म्हणजे इराणचा जो आण्विक कार्यक्रम आहे, अण्वस्त्र विकासाचा कार्यक्रम आहे, युरेनियम एनरिचमेंटचा कार्यक्रम आहे, तो पूर्णपणे नेस्तनाबूत करायचा, उद्ध्वस्त करायचा, नष्ट करायचा आणि दुसरं म्हणजे इराणमध्ये सत्तांतर घडवून आणायचं.
हम्म. हम्म.
परंतु आता असं झालं आहे की इराणने नुकतंच क्लेम केलेलं आहे की आमचं कोणत्याही आण्विक नुकसान फारसं झालेलं नाहीये, अजूनही आमच्याकडे सिक्स्टी पर्सेंट क्षमता आहे युरेनियम एनरिचमेंटची, आम्ही ते सगळं शिफ्ट केलेलं आहे आणि कुठेही त्याचं सत्तांतराचं वातावरण पण इराणमध्ये नाहीये.
हम्म.
त्यामुळे दोन्ही उद्दिष्ट हे अनिर्णित किंवा अपूर्णच राहिलेले आहेत. त्यामुळे याच्या माध्यमातून नेमकं काय साधलं गेलं हा प्रश्न आहे.
अगदी.
दुसरा मुद्दा महत्वाचा येतो त्याच्यामध्ये की अजून जरी दोघांनी हे केलेलं असलं, सांगितलेलं असलं की आम्ही युद्धबंदीसाठी तयार आहोत, मात्र ज्या iran पुरस्कृत संघटना आहेत, जसं hamas असेल, hezbollah असेल, हुती असेल, यांच्याकडनं जर काही हल्ले झाले तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
हम्म हम्म. बरोबर आहे. आणि सर, याच मुद्द्यावरती एक अत्या आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्वाची अपडेट, जी भीती तुम्ही व्यक्त केली आहे, इस्रायलच्या तेल अवीवमध्ये आणि jerusalem मध्ये पुन्हा एकदा स्फोट झालेले आहेत.
त्यामुळे मला असं वाटतं की
हवाई हल्ल्यांचा इशारा देणारे सायरनही कार्यान्वित करण्यात आलेत. मध्य आणि दक्षिण इस्रायलमध्ये स्फोटांचे आवाज ऐकू आलेत. युद्धबंदी जाहीर झाल्यानंतरही हल्ले सुरूच आहेत का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. सर, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. जी भीती तुम्ही सध्या व्यक्त करत होतात त्याच अनुषंगाने हे हल्ले होत आहेत का, की साडे नऊ पासून युद्धबंदी लागू होणार आहे तोपर्यंत ही परिस्थिती अशीच चिघळत राहणार आहे?
नाही, नक्कीच आहे. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये खूप सबस्टॅन्शियल निगोशिएशन जर व्यवस्थितपणे पार पडले तर ही गोष्ट पॉसिबल होऊ शकते. कारण लक्षात घ्या, हा इस्रायलनी पण आपल्या अस्तित्वाचा संघर्ष बनवलेला होता.
हम्म.
एकूणच इराणचा आण्विक कार्यक्रम हा इस्रायलचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी आहे, अशाच पद्धतीचं चित्र हे बेंजामिन नेतन्याहू यांच्याकडनं तयार केलं गेलेलं होतं. इराणकडनं देखील आपण आम्हाला पूर्ण अधिकार आहे अशा स्वरूपाचे अण्वस्त्र विकसित करण्याचा, कुठेतरी त्यांच्याकडनं देखील हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न म्हणून त्यांनी इराणनी याचा एक, ज्याला आपण म्हणू की त्यांच्यासाठी एक इगोचा इश्यू त्यांनी बनवलेला होता.
हो.
अशा वेळेला त्वरित दोघं जण माघार घेतील, दोघं एकमेकांवरती हल्ले करणार नाहीत, ह्या बाबी ज्या आहेत ह्या थोड्याशा ज्याला आपण असं म्हणतो की अजून त्याला थोडासा अवधी लागणार या सगळ्या गोष्टी निश्चित होण्यासाठी. मूळ मुद्दा जो आहे तो हा आहे की जरी दोघांमधलं प्रत्यक्ष संघर्ष जरी थांबला असला तरी एक बाब आहे ज्याला आपण हायब्रिड वॉरफेअर म्हणतो किंवा प्रॉक्सी वॉर म्हणतो. या प्रॉक्सी वॉरच्या माध्यमातून ज्या iran पुरस्कृत संघटना आहेत, जसा उल्लेख मी आता केला, hamas असेल, hezbollah असेल किंवा houthis असेल, यांच्या माध्यमातून जर काही हल्ले झाले आणि इराणने सांगितलं की याच्यात आमचा काही रोल नाहीये, तर याची जबाबदारी कोण आणि कशा पद्धतीने घेईल.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की एकदम युद्धबंदी घोषित जरी झाली असली तरी अजूनही त्याच्यामध्ये काही काळ हा जाऊ द्यावा लागणार आहे, जेणेकरून खऱ्या अर्थाने दोघांनी पण हा निर्णय घेणं की आम्ही चर्चेच्या माध्यमातून, वाटाघाटींच्या माध्यमातून हा प्रश्न सोडू, या गोष्टींसाठी काही काळ जावा लागेल असं मला वाटतं.
बरोबर. सर, आपले मनापासून आभार, आपण सविस्तर मार्गदर्शन केलं त्या मुद्द्यावर त्यासाठी. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये, पाहत रहा ABP Majha.